Discovery of Buddha in India. सुखो बुद्धांग उपादो बुद्धं नमामि. सुखा सद्धम्म देसना धम्मं नमामि. सुखा संघस्स सामगी समगानंग तपो सुखो संघं नमामि. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. Dhammapada - Dhamthavaggo क्रमांक दोनशे छप्पन ते दोनशे त्रेसष्ट. न तेन होती धम्मठो येन थंगस सानये योच अथंग अन्नथंगच उभो निचेय पंडितो. असासेन धम्मेन सम्मेन नयति परे धम्मसो गुत्तो मेधावी धम्मटोती पौचत्ती. विवाद्य प्रश्नांचा तडकाफडकी निकाल दिल्याने मनुष्य धर्मस्थ होत नाही. जो पंडित अर्थ आणि अनर्थ या दोघांचा निश्चित करून शांतपणे, धर्माने व समाने लोकांच्या निवाड्याचे मार्गदर्शन करतो, त्या धर्माचे रक्षण करणाऱ्या, धर्माने रक्षित अशा बुद्धिवान पुरुषाला धर्मस्थ असे म्हणतात. भगवान बुद्धांची अमरवाणी ऐकण्यासाठी, भगवान बुद्धांच्या संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनेल लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
न तेन पंडितो होती यावता बहु भासती. खेमी अवेरी अभयो पंडितोती पौचत्ती. पुष्कळ बोलतो म्हणून माणूस पंडित होत नाही. ज्याला क्षेम लाभले आहे, जो वैर करीत नाही, ज्याला भय नाही, त्याला पंडित असे म्हणतात. न तावता धम्मधरो यावता बहु भासती. यो च अप्पंपी सुत्वान धम्मंग कायेन पस्सती. सवे धम्मधरो होती यो धम्मंग नप्पमज्जती. पुष्कळ बोलतो म्हणून तेवढ्यानेच माणूस धर्मधर होत नाही. थोडे देखील ऐकून जो कायेने धर्म बघतो, म्हणजे प्रत्यक्ष आचरणात आणतो, धर्माचरणात असावध नसतो, तोच धर्मधर होतो. न तेन थेरो सो होती येन सफलितं सिरो. परिपक्को वयो तस्स मोदजिनोती उच्चती. मस्तक पिकले आहे म्हणून कोणी स्थविर (वृद्ध) होत नाही. ज्याचे वय तेवढे परिपक्व झाले आहे तो वृद्धावृद्ध झाला असे म्हणतात. भगवान बुद्धांची अमरवाणी ऐकण्यासाठी, भगवान बुद्धांच्या संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनेल लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. यमी सत्संगस्स धम्मचो अहिंसो संयमो दमो सवेवंतमल्लो धीरो सोथेरोती पौचत्ती. परंतु ज्यांच्यात सत्य, धर्म, अहिंसा, संयम, दम हे गुण आहेत आणि ज्या धीर पुरुषाने सर्व मल वमून ओकून टाकले आहेत त्याला स्थविर म्हणतात. न वा करण मत्यन वन्न पोखरताय वाम साधुरूपो नरो होती इसुकी मच्छरी सटो. यस चतंग समुचिनंग मूलदचंग समूहतंग सवंत दोसो मेधावी साधुरूपोती उच्चती.
केवळ चतुर बोलण्याने अथवा पद्मासारख्या कांतीने जो ईर्ष्यालू, मत्सरी आणि शठ आहे तो साधुरूप होत नाही. परंतु ज्याचे हे वरील दोष मुळासकट उखडून समुच्छिन्न झाले आहेत, त्याने सर्व मळ वमून टाकले आहेत, त्या मेधावी पुरुषाला साधुरूप म्हणतात. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. साधु साधु साधु.